मित्रांनो नमस्कार. बिटल, बिटल क्रॉस, सिरोही आणि उस्मानाबादी अशा बारा शेळ्या विक्रीसाठी आहेत दादा मालक गोट फार्ममध्ये. ऑफर काय आहे ते सांगणार आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला बारा मधल्या या तीन शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. या तीन शेळ्या आहेत प्युअर बिटलमध्ये. पाहू शकता आपण कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. प्युअर बिटल, दाताला दोन दात, चार दात, सहा, काही फ्रेश आठ दातावर. गाभण आहेत सर्व शेळ्या, दोन ते चार महिने. आणि यानंतर या तीन शेळ्या पहा, यामध्ये दोन प्युअर बिटल आहेत आणि एक बिटल क्रॉस. शेळ्यांची उंची आहे चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस इंच. प्युअर बिटलमध्ये पाच शेळ्या, एक बिटल क्रॉस, अशा या सहा शेळ्या. आणि यानंतर उस्मानाबादीमध्ये या चार शेळ्या पहा, या आहेत उस्मानाबादी. सर्व शेळ्या गाभण आहेत, दोन ते चार महिने, दोन दात, चार दात, सहा, काही फ्रेश आठ दातावर. उस्मानाबादी चार, प्युअर बिटल पाच, एक बिटल क्रॉस. आणि यानंतर शिरोईमध्ये या पहा, डावीकडच्या या दोन शेळ्या या शिरोईमध्ये. आणि ऑफरमध्ये उजवीकडची ही पाट आहे, आठ महिन्याची शिरोई पाट आहे, पंचवीस किलो वजनाची. बारा शेळ्याच्या पूर्ण लॉट खरेदीवर ही आपल्याला मोफत दिली जाईल ऑफरमध्ये. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा या मोबाईल नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.